आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काकडगावला अनोखा बैलपोळा साजरा, बैलजोडी मालकाचा झाला सत्कार. नागपूर येथील प्राथमिक कृषी विकास पतपुरवठा विकास सेवा सोसायटीच्या वतीने बैलपोळ्याच्या निमित्ताने गावातील बैलजोडी मालकाचा शाल, श्रीफळ, टोपी देऊन सत्कार करण्यात आला. भारत कृषीप्रधान देश आहे. अनादी काळापासून पोळा सणाला खूप महत्त्व आहे. ट्रॅक्टरसह इतर अवजारे वाढल्यामुळे ग्रामीण भागात बैलजोडीची संख्या कमी झाली आहे. मात्र काळ्या मातीत जास्त उत्पादन घेण्यासाठी बैलजोडीशिवाय पर्याय नाही, हे सुद्धा तितकेच खरे आहे. आजच्या घडीला शेती व्यवसाय टिकला तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर समाज टिकेल. यामुळे शेती व्यवसाय टिकला पाहिजे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतीची मशागत करण्याचे काम बैल करत असतो. त्याला वर्षातून एकदाच विश्रांती मिळावी, मालकाच्या दरात नवरदेवाप्रमाणे मान सन्मान मिळावा, याकरिता राज्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख मुख्यमंत्री पदावर असताना सुद्धा पोळ्याच्या सणाला गावावर जात असायचे. अशी महान धार्मिक परंपरा आजही गावागावात टिकून आहे. ट्रॅक्टरद्वारे शेती करणे हे भांडवलदारांचे काम आहे. डिझेलचे वाढते भाव पाहता ट्रॅक्टरची शेती करणे महाग वाढ महाग झाले. अल्पभूधारक शेतकऱ्यांनी बैलजोडीचा वापर करणे काळाची गरज आहे. काकडगावचा शेती हाच मुख्य व्यवसाय असून गावात बैलजोडी धारकाचा मानसन्मान झाला पाहिजे या हेतूनं बैलपोळा सणाचे निमित्त शोधून गावातील कृषी सोसायटी कार्यालयासमोर प्रत्येक बैल मालकाचा सत्कार करण्यात आला. असा अनोखा उपक्रम आजपर्यंत कुठेही राबवला गेला नाही. या उपक्रमाबद्दल सर्वत्र चर्चा होत असून गावातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. Society chairman Yogesh Patil, vice chairman Sanjay Ahire, संचालक विजय अहिरे, पत्रकार विनोद पाटील, खंडू हॅडीज, कृष्णा अहिरे, दिनकर अहिरे, किशोर अहिरे, पंडित सोनवणे, छायाबाई अहिरे, मीनाताई अहिरे, अशोक नरवडे, संदीप भांबरे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कारार्थींनी सोसायटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.